नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज ताडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, तेवीस तारखेपासून परत वातावरण कोरडं होत आहे आणि कसल्याच प्रकारचे पावसाचे वातावरण नाही. परंतु शेतकरी मित्र, एकतीस मार्च ते तीन एप्रिल या दरम्यान परत महाराष्ट्रावर एक लो प्रेशर एक हजार सहा हेलिकॉप्टर दाब तयार होत आहे आणि या प्रभावामुळे मध्य महाराष्ट्रात पावसाचे वातावरण आहे. आणि हे पावसाचे मध्य महाराष्ट्रात हे पावसाचे वातावरण एकतीस मार्च ते तीन एप्रिल या दरम्यान राहणार आहे. आणि एक एक एप्रिलला कोल्हापूर, कराड, चिपळूण, रत्नागिरी, सातारा या भागामध्ये पाऊस पडणार आहे. तसेच दोन तारखेला देखील जवळजवळ महाराष्ट्रात चिपळूण, सातारा, कराड, गोकर्ण, प्रतापगड, पुणे, खपोली या भागामध्ये चांगला जोरदार पावसाचे संकेत दोन तारखेला देखील आहेत. आणि तीन तारखेला देखील याच भागात जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. कोल्हापूर, निपाणी, तसेच कराड, सातारा, चिपळूण, गोकर्ण, पुणे, खेड, खपोली या भागामध्ये तीन एप्रिलपर्यंत पावसाचे वातावरण आहे. आणि काही जिल्ह्यामध्ये, इतर जिल्ह्यात खूप असे ढगाळ परिस्थिती राहण्याचा अंदाज आहे. शेतकरी मित्र, एकतीस तारखेला जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यात एकदम ढगाळ वातावरण राहणार आहे. काही जिल्ह्यामध्ये हे स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडू शकतो, कारण महाराष्ट्रामध्ये एकशे पाच ते एकशे सहा इतका इतका दाब तयार झालेला आहे. या दाबामुळे महाराष्ट्रात एकदम ढगाळ वातावरण राहणार आहे. विदर्भ साईडला देखील एकतीस मार्चच्या दरम्यान खूप असे ढगाळ वातावरण. मराठवाड्यातील बीड, लातूर, सोलापूर, अकलूज, अहमदनगर तसेच या भाग, तुळजापूर, सोलापूर या भागामध्ये देखील ढगाळ वातावरण राहणार आहे. आणि रत्नागिरी तसेच सातारा, सांगली या भागामध्ये एकतीस तारखेला पावसाचे वातावरण आहे. तसेच एक तारखेला देखील पाहिलं असता एक तारखेला देखील सांगली, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, पुणे, खेड या भागामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये खूप असे ढगाळ वातावरण राहणार आहे. अहमदनगर, संभाजीनगर, बीड, अकलूज, सोलापूर, लातूर, लोणार, नाशिक या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे एक तारखेला देखील. आणि दोन तारखेला देखील शेतकरी मित्र संभाजीनगर, बीड तसेच अकोला, अमरावती, पुसद, नांदेड या भागामध्ये खूप असे ढगाळ वातावरण राहणार आहे. तसेच नाशिक आणि पुणे, सातारा, रत्नागिरी, खेड या भागामध्ये चांगल्या प्रकारे दोन तारखेला पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच तीन तारखेला देखील सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, दापोली, पुणे या भागामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच नाशिकच्या काही भागामध्ये, नाशिक, मनमाड, मालेगाव या भागामध्ये देखील पाऊस पडण्याचा तीन तारखेला अंदाज आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये संभाजीनगर, बीड, लोणार या भागामध्ये खूप असे ढगाळ वातावरण राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, हा एखाद्या वेळेस स्थानिक स्वरूपाचा महाराष्ट्रात बाकीच्या जिल्ह्यामध्ये खूप ढगाळ वातावरण झाल्यामुळे स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. हा तीन एप्रिलपर्यंतचा हवामान अंदाज आहे. अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.